जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सिद्धलक्षण समास पाहत आहे. समासाची सुरुवात केल्या केल्या समर्थ रामदासांनी अलीकडच्या समासात जो प्रश्न उपस्थित झाला त्याचं प्रतिपादन केलं, त्याचं उत्तर दिलं, त्याचा विस्तार केला आणि हे निक्षून सांगितलं की संसारिकाला त्याग शक्य आहे. फक्त त्या त्यागाचं स्वरूप कळलं पाहिजे, कशाचा आणि कशा पद्धतीनं त्याग करायचा हे कळलं पाहिजे की मग साधकाला निश्चित ते जमेल. आता मात्र समर्थ सिद्ध लक्षणांकडे वळले. 9व्या ओवीपासून त्यांनी याची सुरुवात केली. समर्थ काय म्हणतायत पहा. मागा झाले निरूपण साधकाची ओळखण, आता सांगिजेल खूण सिद्ध लक्षणाची. साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चये चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. खरं म्हणजे ही एकच ओवी सिद्ध काय असतो हे सांगण्यासाठी पुरेशी आहे. जसं ज्ञानाबद्दल पहावे आपण असे आपण या नाव ज्ञान एवढंच खरं पुरेसं आहे, पण त्याचा विस्तार पुढे समर्थांनी केला. तशीच ही संपूर्णपणे सिद्ध लक्षण सांगणारी ओवी. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, असं समर्थ म्हणतात. ही वस्तू आहे आत्मस्वरूप, ब्रह्मस्वरूप, स्वतःचं खरं स्वरूप. आपण कोण आहोत हे जाणून घेण्यासाठी साधकाचा साधन प्रवास सुरू होतो आणि हा प्रवास करता करता आपण जे आहोत तेच तो साधक होऊन जातो. ती सिद्धावस्था आहे. आपल्याला आपल्या देहाचं प्रत्यंतर आहे, आपल्या मनाचं, आपल्या बुद्धीचं प्रत्यंतर आहे. कुठलीही गोष्ट आपण देहाच्या मार्फत करतो, हे निरूपण ऐकतोय, आपली दैनंदिन कर्म करतोय किंवा अगदी आपल्या मनातील विचार आपण करतोय, सर्व काही देहामार्फत करतो. एखादी कृती करण्याच्या आधी त्या कृतीचा निश्चय होतो, तो निश्चयसुद्धा आपल्या बुद्धीमध्ये होतो आणि मग आपण ती कृती करतो. आता हे निरूपण ऐकायचं याचा निश्चय बुद्धीने केला म्हणून आपण कृती करतोय आणि निरूपण ऐकतोय.
प्रत्येक गोष्ट देहाच्या मार्फत करत करत शेवटी आपण या देहाला सत्यत्व देऊन बसलो. आणि इथे श्री महाराजांच्या भाषेत सांगायचं झाल्यास आपली वाट चुकली. जे आपण नाही ते आपण आहोत या समजामध्ये आपण अडकलो. श्री महाराज म्हणतात, पहिलीच पायरी चुकली तर पुढचं सगळं गणित चुकतं. तसं आपली वाट चुकल्यामुळं पुढचा सगळा रस्ता चुकत गेला. सद्गुरू आपल्याला योग्य वाटेवर आणून सोडतात. ते हे सांगतात की तू देह नाहीस, तू मन बुद्धी इत्यादी काहीही नाहीस, तुझं स्वरूप हे ब्रह्मस्वरूप आहे. तत्त्वम असी हा सद्गुरूंचा उपदेश, हे त्यांचं महावाक्य. साधक या वाक्याला दृढ धरतो आणि त्या वाक्याच्या प्रचितीसाठी अभ्यास करतो. अभ्यासाचे मार्ग अनेक असतील, पण सद्गुरू मुख्यतः वाट दाखवतात. अनुभव साधकालाच येतो, कारण ब्रह्म हे बाहेर कुठे नसून त्याच्या आतच असतं. आत त्याला ते सापडलं की बाहेर ब्रह्मच दाटून आहे हा त्याचा प्रत्यक्ष अनुभव बनतो. इथंपर्यंत साधक साधनेच्या मार्गानं जातो. जो साधना करतो तो साधक आणि जो मुक्कामी पोचला तो सिद्ध, हे समर्थ आपल्याला सांगतायत. बरं, हा मुक्काम काही स्थूल नाही. पुण्यातून गाडी निघाली, मुंबईला जाऊन पोचली, मुंबईमधून निघाली, नाशिकला जाऊन पोचली, असे हे मुक्काम नाहीत. हे मुक्कामाचं स्थान अज आहे, अव्यय आहे, चिरंतन आहे, अनंत आहे, अद्वैत आहे, कालातीत आहे आणि सदोदित असा आहे. इतकंच नाही तर ते स्वसंवेद्य आहे. आत्म्याचं हे स्वसंवेद्य स्वरूप आत्म्याची ओळख आत्म्यानंच करवून देतं. आत्म्याला बाहेरील कोणतीही वस्तू जाणू शकत नाही, ओळखू शकत नाही. बुद्धीनं त्याला जाणता येत नाही, तर्कानं त्याला ओळखता येत नाही, इंद्रियांना तो कळत नाही. असं हे आत्मस्वरूप आपल्याच आत स्थित आहे. आणि हे मुक्कामाचं ठिकाण असल्यामुळं साधक त्यापर्यंत पोहोचतो, म्हणजेच तो आत्मरूप होऊन जातो. आत्म्याला जाणण्यामध्ये 10%, 20%, 40% असा प्रकार नाही. हा प्रकार स्थूलामध्ये संभवतो. जसं की आता हे निरूपण आहे, कुणाला 100% कळेल तर कुणाला 40% कळेल, अशी गोष्ट आत्म्याच्या बाबतीत नाही.
आपल्याला वर्गात शिक्षक जे शिकवतात ते स्थूल ज्ञान आहे. कुणाला थोडं कळेल तर कुणाला जास्ती कळेल. आत्मज्ञान असं नाही. आत्मा कळतो याचा अर्थ आत्माच होऊन जातो साधक, हे समर्थांना सांगायचं आहे. साधू कोण झाला? साधू वस्तू होऊनी ठेला. प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. साधू वस्तू होऊनी ठेला, वस्तूच होऊन तो गेला आणि जो असं झाला तो साधू असतो, हे समर्थ म्हणतायत. वस्तू होऊनी ठेला असे शब्द ते वापरतात. वस्तूच होऊन राहिला, ब्रह्मच होऊन राहिला. आता gondavalekar maharaj असेच आहेत, समर्थ रामदासही असेच आहेत, सर्व संत महात्मे असे आहेत. पण फोटोमध्ये आपल्याला त्यांचा देह दिसतो. ते देहात असताना जे त्यांच्याजवळ राहिले त्यांना त्यांचा देहसुद्धा दिसलाच. श्री महाराजांच्या संतत्वाची प्रचिती निश्चित आली, पण डोळ्यांना म्हणजे चर्मचक्षूंना त्यांचा देहच दिसला. मग साधक साधक रूपानं राहत नाही, तो ब्रह्मच होऊन जातो, वस्तूच होऊन राहतो, असं समर्थ का म्हणतायत? हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. किंबहुना त्याचं उत्तर याच ओवीत समर्थांनी दिलेलं आहे की तो वस्तू होऊन राहतो म्हणजे काय? तर पहिली गोष्ट समर्थ म्हणतात, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला. ब्रह्मांडाबाहेरी गेला हे सांगताना समर्थांना सुचवायचं आहे की तो परतलाच नाही, इतका त्याचा निरास झाला. अर्थातच देहबुद्धी हाच तो संशय आहे. मीपणा, द्वैतभाव हा तो संशय आहे. तो ब्रह्मांडाबाहेर गेला, त्याचा इतका निरास झाला की तो आता पुन्हा परतलाच नाही. या सगळ्या अर्थामध्ये एक अर्थ लपलेला आहे आणि तो हा की हा संशय घालवण्याचा अभ्यास आधी घडला म्हणून तो ब्रह्मांडाबाहेर गेला. अभ्यास घडला साधक दशेमध्ये. अभ्यासच घडला नसता तर संशयाचा निरास झाला नसता. साधक दशेत तो निरास होत नाही असं नाही, पण ती अवस्था टिकून राहत नाही ही मुख्य अडचण आहे. कमी दर्जाच्या साधकामध्ये कमी काळ टिकेल, उत्तम साधकामध्ये जास्त काळ टिकेल, पण पूर्णपणे अवस्था बदलून संशयरहित स्थिती येणे ही झाली सिद्धदशा.
आईपणाचा विचार करणं वेगळं, पुस्तक वाचणं वेगळं. मी आई झाले तर अमुक पद्धतीनं माझं मूल वाढवेन असे विचार करणं वेगळं आणि प्रत्यक्ष आई होणं वेगळं. जो प्रत्यक्ष संशयातून बाहेर पडतो इतका की पुन्हा त्या संशयाकडे वळतच नाही, तो सिद्ध आहे, तो साधू आहे. बरं, याबद्दलही खूप मोठं विधान समर्थांनी पुढं केलं. समर्थ म्हणतायत, निश्चये चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध. ज्ञान हे निश्चयात्मकच आहे हे समर्थांनी अधोरेखित केलं. निश्चयात्मक आहे याचा अर्थ या ज्ञानाचा निश्चय साधकाच्या अंगात बांधलेला आहे, म्हणून तो सिद्ध स्थितीला पोहोचला आहे. आपल्या कर्मांमध्ये सुद्धा हेच आहे. जसं मगाशी आपण पाहिलं की कृतीच्या आधी त्याचा निश्चय होतो, त्याशिवाय आपण ती कृती करत नाही. काही कर्मांच्या बाबतीत आपल्याला असं वाटेल की याचा निश्चय कुठं केलेला, हे तर मी सहजगत्या केलं, पण अशावेळी तो निश्चय आपल्या नकळतपणे सवयीमुळे घडलेला असतो, पण असतो हे निश्चित. विचार, विचाराचं चिंतन मनन, त्याबद्दलचा निश्चय असा क्रमच आहे. विचारांशिवाय निश्चय शक्य नाही आणि निश्चयाशिवाय कृती शक्य नाही. भूक लागते, आपण अन्न सेवतो, पण त्या अलीकडे बऱ्याच प्रक्रिया घडतात. भूक लागली आहे ही जाणीव होते, त्या जाणीवेवरती विचार होतो आणि मग निश्चय होतो अन्नसेवनाचा, आणि मगच आपण अन्नसेवन करतो. हीच पायरी साधनेमध्ये आहे. सद्गुरू आपल्याला महावाक्याचा उपदेश देतात, पण त्या उपदेशाचा निश्चय साधकाचा असत नाही. सद्गुरू सांगतायत तू ब्रह्म आहेस, साधकाच्या कपाळावरती आठ्या पडतात, मी तर देह आहे आणि सद्गुरू आपल्याला हे काय सांगतायत असंच त्याला वाटतं. कारण आपण देह आहे, आपल्याला सुख दुःख आहे, आपण जन्मलो होतो आणि एकेकाळी मरून जाणार, याच भावामध्ये शिष्य असतो. सद्गुरू ब्रह्माचा उपदेश करतात, ब्रह्म तर मी नाही असा सहज भाव त्याचा येतो. मग सद्गुरू सांगतात की तू ब्रह्मच आहेस, चकार आहे तिथे. ऐक शिष्या, येथीचे वर्म स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. हा चकार जो आहे त्याचाच अभ्यास साधक पुढे करतो. मी तोच आहे, मी तोच आहे हा भाव घोटण्याचा अभ्यास तो करतो.
श्री महाराज म्हणतात, मी देह आहे या विचारामुळं देहबुद्धी दृढ झाली, मी ब्रह्म आहे या विचारामुळं आत्मबुद्धी दृढ होते. किती साधं आणि सोपं श्री महाराजांनी सांगितलं पहा. पण हे ऐकायला जितकं सोपं आहे तितकंच करायला कठीण आहे. वर्षानुवर्षे गुरुपदिष्ट साधना केल्यानंतर मी देह नाही, मी ब्रह्म आहे या वृत्तीवरती साधक आरूढ होतो. लक्ष देऊन ऐका, नुसता तसा भाव येणं पुरेसं नाही. नुसतं आपण ऐकलं आणि आपण विचार केला की आपण ब्रह्म आहोत, तर एवढ्यानं आपल्या हाताला काही लागणार नाही. जसं की आपल्याला भूक लागते तर अन्नाचा विचार करून पोट भरतं का? अन्न सेवनाला बसल्यानंतर तरी पोट भरतं का? प्रत्यक्ष अन्न सुरू केलं खायला तरी पोट भरतं का? मुळीच नाही. अन्न खात गेल्यानंतर तृप्ती येईपर्यंत जर अन्न सेवन करत राहिलं तर पोट भरतं असं म्हणता येईल. तसंच या बाबतीतही आहे. सद्गुरू मुखातून उपदेश ऐकून पोट भरत नाही, त्या उपदेशाचा अभ्यास सुरू केल्यानंतरही पोट भरत नाही. अभ्यास अनुभव येईपर्यंत सुरू राहिला तर पोट भरतं आणि मग वृत्तीमध्ये बदल होतो. आज आपल्या ठिकाणी देहभावाची वृत्ती आहे. आता हा देहच मी आहे या भावापर्यंत जायलाच नको. त्या देहाला काही जणांनी नाव दिलं बारशाला, त्या नावाबद्दलचीच आपली वृत्ती किती घट्ट आहे पहा. बेशुद्धीतून बाहेर आलेल्या मनुष्याला जरी नावानं विचारलं तरी तो प्रतिसाद देतो. झोपेतून उठल्यानंतर या नावाचं कोण म्हटल्यानंतर आपण देहाकडं बोट दाखवतो. इथंपर्यंत आपली वृत्ती देहभावाला चिकटलेली आहे. ज्यावेळी या वृत्तीचं परिवर्तन आत्मबुद्धीमध्ये होतं, आत्माच मी इतका भाव दृढ होतो, तेव्हा मात्र संशयाचा पूर्णपणे निरास झालेला असतो आणि अशी व्यक्ती साधू असते. पण इथपर्यंतचा प्रवास निश्चयानं करावा लागतो हे समर्थ आपल्याला सांगतायत. आता या निश्चयाचा सुद्धा दोन स्तरांवरती अर्थ आहे. जसं की आपण काही ठरवलं तर ते करण्यासाठी निश्चय लागतो, मग आपण निश्चयामुळं ती गोष्ट अगदी सचोटीनं करतो. जसं की नियमित व्यायाम करायचा आहे तर आता आळस येणार, थंडीचे दिवस आहेत, झोप लागणार, पण या सगळ्याला पार करून जो निश्चय बाळगतो व्यायामाप्रती तो व्यायाम नियमितपणे करू शकेल.
तशा अर्थानं सुद्धा साधक निश्चयानं साधनेमध्ये राहतो. आपल्या ध्येयाला, आपल्या उद्दिष्टाला आपल्या समोर ठेवून वाट चालत राहतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आडवे येत राहतात, अभिमान आडवा येत राहतो. आपण कोण हे सद्गुरूंनी सांगितलेलं असूनही आपण देह ही वृत्ती आडवी येत राहते. तरीही सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये निश्चयानं साधक राहतो आणि सिद्धावस्थेपर्यंत जाऊन पोहोचतो. हा एक निश्चयाचा अर्थ झाला. आणि दुसरा अर्थ म्हणजे ज्ञान निश्चयात्मक असणं. निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध, असं समर्थ म्हणतात. कोणता निश्चय? मी ब्रह्म हा निश्चय. हा निश्चय जेव्हा चळत नाही तेव्हा तो सिद्ध. बरं, यात अडचण अशी आहे की यात सुद्धा मी आहे, मी ब्रह्म, पण साधनेमध्ये नंतर या मीचा सुद्धा लय होतो आणि पूर्णपणे साधक ब्रह्माकार होतो, त्याला सिद्ध म्हणतात. आणि खरं म्हणजे त्यातल्या मीचा लय होणे म्हणजेच निश्चय चळेना अशी स्थिती येणे. ज्ञान हे निश्चयात्मक असण्याचं कारण असं की आपण निश्चयात्मकच अज्ञानामध्ये अडकलेलो आहोत. फक्त आपल्याला ही जाणीव नाही की आपण या अज्ञानाचा निश्चय करून बसलोय. तो निश्चय नकळतपणे आपल्याकडून घडलेला आहे, सवयीमुळे घडलेला आहे, जन्मोजन्मीच्या देहाच्या सहवासानं घडलेला आहे. त्यामुळं हा निश्चय आपण केलाय याची जाणीव आपल्याला नाही. सद्गुरू उलट दिशेचा निश्चय सांगतात की तू ब्रह्म आहेस, देह नाही. म्हणून ज्ञान हे निश्चयात्मकच सांगितलेलं आहे. या निश्चयाच्या आड जे जे येतं ते ते साधकावस्थेमध्ये तो दूर करतो आणि निश्चय अशा पराकोटीला जाऊन पोहोचतो की तो वृत्तीवरती आरूढ होतो. मी ब्रह्मच अशा स्थितीमध्ये तो जातो आणि या अर्थानं तो वस्तू होऊन राहतो. ही ब्रह्मस्वरूप अवस्था आहे, ही देहाची अवस्था नाही. ब्रह्माच्या ठिकाणी पंचमहाभूतेच नाहीत, देह तर पंचमहाभूतात्मक आहे. त्यामुळे त्याचा देह चार चौघांसारखाच दिसतो. म्हणून श्री महाराज देहात होते तेव्हा त्यांचा देहच चर्मचक्षूंना दिसणार. पण ते देहामध्ये होते का? ते देहापलीकडील ब्रह्मतत्वात विलीन झालेले होते. ब्रह्मचैतन्य असे ते होते. सर्व संत महात्मे अशाच पद्धतीनं चैतन्य स्वरूप असतात. समर्थांच्याच भाषेत साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एकची झाले, देहातीत वस्तू.
देहातीत असलेलं जे ब्रह्मतत्व आहे, आत्मतत्व आहे, तेच होऊन ते गेलेले असतात. देह मात्र तत्वांचा असल्यानं तो त्याच्या मार्गानं जातो. प्रभू रामचंद्र असतील, प्रभू श्रीकृष्ण असतील किंवा संत महात्मे असतील, सर्वांचा देह त्या त्या मार्गानं गेला. कुणाचाही देह टिकला नाही, पण ते मात्र टिकले. कारण जे टिकूनच आहे, कायमचंच आहे, त्याच्याशी ते तादात्म्य पावले. त्यामुळे रामचंद्र नाहीत असं होऊ शकत नाही, तसंच श्री महाराज नाहीत असं होऊ शकत नाही. अशी ही सिद्धावस्था आहे. वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला. प्रत्येक ठिकाणी ती स्थिती आल्याचा उल्लेख समर्थ करतायत पहा. आजपर्यंत साधक निरूपणात समर्थ कृतीला, अभ्यासाला निर्देशित करत होते. आता मात्र त्यांनी विधान केलं की असं झालेला तो साधू, असं घडलेला तो सिद्ध. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चये चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. त्यांनी पुढे फार महत्त्वाचं सांगितलं पहा. बद्धपणाचे अवगुण मुमुक्षुपणी नाही जाण, मुमुक्षुपणाचे लक्षण साधकपणी नाही. म्हणून या पायऱ्याच आहेत, या अवस्था आहेत, एकमेकांमध्ये त्याचं मिश्रण नाही. बद्धपणाच्या लक्षणांचे अंश मुमुक्षुपणात असतील तर ते मुमुक्षुपण मुळी नाहीच. मुमुक्षुपणाचे अंश साधकपणामध्ये नाहीत. साधना करतो तो साधक आणि साधनेसाठी उद्युक्त होतो, तळमळ जो बाळगतो तो मुमुक्षू. बद्धपणा तर आपण पाहिलाच, त्याबद्दल न बोललेलंच बरं. प्रत्येक अवस्थेमध्ये साधकाची प्रगती आहे. एकातून दोन आणि दोनातून तीन अशी वाट चालत चालत या सर्व लक्षणांना मागं टाकून प्रत्यक्ष आत्मवस्तुरूप जो होतो तो सिद्ध असतो. आज फक्त विषय प्रवेश झाला की सिद्ध म्हणजे काय, आणि खरं म्हणजे प्रवेश करताच समर्थांनी स्वच्छपणे सांगितलं सुद्धा की नेमका सिद्ध काय असतो. पण तरीसुद्धा ते या विषयाचा विस्तार पुढे करतायत, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.